सिंचन घोटाळ्याच्या चौकशीला गृह विभागानं परवानगी दिलेली आहे. आता या संदर्भातली फाईल मुख्य सचिवांकडे पाठवली जाणार आहे. मुख्य सचिवांकडून क्लिअर झाल्यानंतर ती मुख्यमंत्र्यांकडे पाठवली जाईल आणि त्यानंतर एसीबीला या संदर्भातल्या चौकशीचे अधिकार मिळणार आहेत. अधिक माहिती आपण घेऊया. आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी मयांक भागवत. मयांक, अतिशय महत्त्वाची बातमी आहे, काय नेमकं पुढे येऊ शकतं आणि कोणाच्या अडचणी नेमक्या वाढू शकतात?
पंकज, सुनील तटकरे आणि अजित पवार यांच्या समोरच्या अडचणी विधानसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर वाढण्याची शक्यता आहे, कारण राज्याच्या गृह विभागाने या संपूर्ण प्रकरणाची चौकशीची जी मागणी अँटी करप्शन ब्युरोने केली होती ती मंजूर करत ती फाईल आता मुख्य सचिवांकडे पाठवलेली आहे. होम डिपार्टमेंटच्या सूत्रांचं असं म्हणणं आहे की अँटी करप्शन ब्युरोने त्यांच्याकडे या सिंचन घोटाळ्याबाबत, कोकण इरिगेशन डेव्हलपमेंट प्रोजेक्टच्या बाबत जी काही माहिती सबमिट केलेली आहे, जी माहिती दिलेली आहे, त्या माहितीनुसार या संपूर्ण प्रकरणामध्ये चौकशी होणं गरजेचं आहे आणि त्यामुळे राज्याच्या गृह विभागाने ही फाईल आता चीफ सेक्रेटरीकडे पाठवलेली आहे. मुख्य सचिव ही फाईल मुख्यमंत्र्यांकडे देतील आणि मुख्यमंत्री ह्या संपूर्ण गोष्टींवरती आता शेवटचं अप्रुव्हल देतील. मुख्यमंत्र्यांनी जर अप्रुव्हल दिलं, मुख्यमंत्र्यांनी जर ही मागणी मान्य केली तर anti corruption bureau Konkan irrigation development प्रोजेक्टमध्ये जो आरोप झाला होता भ्रष्टाचाराचा, त्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू करू शकतात आणि त्यामुळे अजित पवार आणि सुनील तटकरे या दोघांच्या विधानसभा निवडणुकीवर अडचणी वाढणार आहेत.
नक्की नक्की मयांक, सुनील तटकरे आणि अजित पवार या दोघांच्याही अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद मयांक दिलेल्या या माहितीबद्दल. या बुलेटिनमध्ये इतकंच. ताज्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा मी मराठी न्यूज.